विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील दुसरा पाठ वासाची किंमत हा पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे वासाची किंमत. बाळांनो, या पाठामध्ये जर आपण पाहिलं तर ही एक चित्रकथा आहे. चित्रकथा म्हणजे काय, तर <clears throat> वेगवेगळी चित्र आपल्याला दाखवलेली आहेत. त्या चित्रांच्या आधाराने आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे चित्रांच्या बाजूला काही वाक्य लिहिलेली आहेत, म्हणजे ते चित्रामध्ये काय सांगितलंय याचं वर्णन करणारी ती वाक्य आहेत, किंवा चित्रातील पात्र एकमेकांना काय बोलत आहेत हे देखील आपल्याला त्यामध्ये सांगितलेलं आहे. शिवानी नावाच्या एका हुशार मुलीची ही गोष्ट आहे. चला तर आपण सुरुवात करूया या चित्रकथेला. गोष्टीचं नाव आहे वासाची किंमत. <clears throat> कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी. शिवानी कुठं राहायची, तर कुंदापूर नावाचं जे गाव आहे त्या कुंदापूर जवळ उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आपल्याला सांगता आलं पाहिजे शिवानी कुठं राहायची, तर शिवानी कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी. शिवानी किती वर्षांची होती, शिवानीचं वय किती होतं, तर आठ ते नऊ वर्ष होतं, म्हणजे तुमच्याच वयाची ती होती. होती भारी चतुर. भारी, भारी या शब्दाचा अर्थ आहे खूप. भारी म्हणजे काय, खूप. शिवानी कशी होती, खूप चतुर होती. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. शाळेतली मुलं, घरातली माणसं, शेतामध्ये, बाजारामध्ये जी काही माणसं तिला भेटायची, तिची हुशारी, तिचा चतुरपणा बघून तिच्यावरती ती माणसं खुश असायची. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. कुंदापूरचा आठवडी बाजार म्हणजे दर आठवड्याला भरणारा बाजार, <clears throat> त्याला आठवडी बाजार असं म्हणतात. तो केव्हा असायचा, कोणत्या वारी असायचा, तर तो रविवारी असायचा. कुंदापूरचा आठवडी बाजार केव्हा असायचा, केव्हा भरायचा, तर कुंदापूरचा आठवडी बाजार रविवारी भरायचा.
शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. शिवानीचे आई बाबा शेतातली भाजी विकायला बाजारामध्ये जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. आणि मग शाळेला सुट्टी असायची कधी? रविवारी. त्यामुळं आई वडिलांच्या बरोबर भाजी विकण्यासाठी शिवानी देखील जायची. <clears throat> इथं आपल्याला एक चित्र दाखवलंय बघा. चित्रामध्ये बैलगाडीमध्ये बसून शिवानी, त्याचप्रमाणे तिचे आई बाबा दोघे जण भाजी विकायला कुंदापूरच्या आठवडी बाजारात निघालेले आहेत. इथं शिवानीचं एक छोटंसं चित्र देखील आपल्याला दिलेलं आहे. आता पुढचं एक चित्र येत आहे बघा. शिवानी काय करायची? तर शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची. शिवानी काय करायची? आई बाबांना कशात मदत करायची? हिशोबात. किती पैसे दिले, किती घेतले, आपल्याकडे किती शिल्लक राहिले याचा हिशोब शिवानी करायची आणि त्यामध्ये आपल्या आई वडिलांना मदत करायची. <clears throat> मधून मधून बाजारात चक्कर मारायची. चक्कर मारायची म्हणजे बाजारामध्ये फिरायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. शिवानीला काय आवडायचं बाजारामध्ये? तर भजी खाणे किंवा भेळ खाणे तिला खूप आवडायचं. इथं आपल्याला चित्रामध्ये दिसतंय, इथं भजी, भेळ, मिसळ असे काही फलक लावलेले आहेत आणि तिथं शेजारी शिवानी भजी किंवा भेळ खाताना आपल्याला दिसते. अनेक लोक देखील तिथं जमलेले आहेत भजी किंवा भेळ घेण्यासाठी. आता पुढच्या चित्रामध्ये आपल्याला एक मिठाईचं दुकान दिसतंय. वेगवेगळ्या प्रकारची मिठाई दिसते आहे. शिवानी तिथे गेलेली दिसते आणि मिठाईवाला त्या गिरायकांशी काहीतरी बोलतो आहे. इथे मिठाईचे दुकान असा बोर्ड देखील लावलेला आपल्याला दिसतोय. <coughs> एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. एका रविवारी काय झालं? अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. ती मिठाई बघत उभी होती. त्यावेळी काय झालं बघा. पुढचं चित्र आपण पाहूया. हलवाई तिच्याकडे पाहत होता. हलवाई कुणाला म्हणतात हलवाई? तर मिठाई तयार करणाऱ्याला हलवाई असं म्हणतात. मिठाई तयार करणारा जो व्यक्ती आहे, ज्याला मिठाई बनवता येते, त्याला हलवाई असं म्हटलं जातं. तर तो मिठाई विकणारा हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
मिठाईवाला तो हलवाई गल्ल्यावरून म्हणजे पैशाचा जो गल्ला होता तो त्यानं सोडला आणि शिवानीकडे आला. तो म्हणाला, बघा इथं चित्र दिसतंय आपल्याला, तो काय म्हणतोय, ए मुली चल पैसे काढ. हलवाई काय म्हणतोय, ए मुली चल पैसे काढ. शिवानी काय म्हणते बघा, शिवानीच्या चित्राच्या वरती ते लिहिलेलं आहे कसले पैसे आणि प्रश्न विचारलेला आहे, याला म्हणायचं प्रश्नचिन्ह. शिवानीनं प्रश्न विचारलाय हलवायाला, काय विचारलाय, कसले पैसे. बघा हलवाई काय म्हणतोय, मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. मघापासून तू काय करते, माझ्या मिठाईचा वास घेते आहेस त्याचे पैसे दे. अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, पण मिठाईचा वास येणारच. पुढं हे जे चिन्ह दिलंय विराम चिन्ह, त्याला उद्गारवाचक चिन्ह म्हणायचं. बघा आपण चिन्ह लक्षात ठेवली पाहिजेत. कसले पैसे हा प्रश्न विचारलाय आणि प्रश्न विचारल्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं असतं आणि एखादा उद्गार असतो त्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिलं जातं. अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, हा उद्गार आहे, तिथं उद्गारवाचक चिन्ह वापरलंय. म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे प्रश्न विचारलाय बघा, आणि तिथं आपल्याला प्रश्नचिन्ह दिसतंय. मग शिवानी म्हणतेय म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे का, मिठाईचा वास येणारच की, पैसे दिलेच पाहिजेत. म्हणून हलवाई ओरडू लागला. हलवाई ओरडायला लागला, काय म्हणायला लागला, पैसे दिलेच पाहिजेत. आता इथं आणखी एक वेगळं चिन्ह आलेलं आहे बघा, पैसे दिलेच पाहिजेत हे आहे वाक्य आणि या वाक्याच्या बाजूला इथं एक चिन्ह आलेलं आहे. बघा हे जे चिन्ह आहे आणि इथं पण आहे, याला एकेरी अवतरण चिन्ह असं म्हणतात. एकेरी अवतरण चिन्ह लक्षात ठेवायचंय. विराम चिन्हाची नावं आपल्याला लक्षात आली पाहिजेत, आपल्याला ती वापरता आली पाहिजेत. मग हे हलवाईच्या तोंडचे उद्गार आहेत. हलवाई म्हणतोय पैसे दिलेच पाहिजेत आणि तिथं पुढं लगेच एक स्वल्पविराम देखील आलेला आहे. स्वल्पविराम.
म्हणजे थोडंसं थांबायचं असतं स्वल्पविराम आल्यानंतर. स्वल्प म्हणजे थोडं, विराम म्हणजे थांबणे, थोडंसं थांबणे त्याला म्हणायचं स्वल्पविराम. जिथं आपण वाक्य उच्चारताना थोडंसं थांबत असतो त्या ठिकाणी स्वल्पविराम दिला जातो. पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. आणि त्यानंतर इथं वाक्य पूर्ण झालंय, तिथं पूर्णविराम आलेला आहे. हलवाई ओरडायला लागला, शिवानी तू पैसे दिलेच पाहिजेत. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. हळूहळू काय झालं, बघ्यांची, बघ्यांची म्हणजे माणसं गोळा झाली बघायला, पाहायला. काय पाहायला गोळा झाली? हा हलवाई शिवानीला काय म्हणून ओरडतोय हे पाहायला माणसं आली. आणि हे जी माणसं बाजूला उभी राहतात त्यांना बघे असा शब्द वापरलेला आहे. बघ्यांची गर्दी जमली. आणि शिवानी काय म्हणते बघा, काय माणूस आहे हा, उद्गार वापरलाय बघा, काय माणूस आहे हा, उद्गारवाचक चिन्ह इथं वापरलेलं आपल्याला दिसून येते. नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. गर्दीमध्ये जो एक व्यक्ती आहे तो म्हणतोय बघा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय, दुसरा एक माणूस म्हणतोय, दुसरी एक व्यक्ती म्हणते वासाचे पैसे खुळाच दिसतोय. चित्र बघा तुम्ही व्यवस्थित आणि या चित्रावरूनच आपल्याला त्यांचा संवाद लक्षात येतोय. शिवानीला काहीतरी सुचले, शिवानीला काहीतरी लक्षात आलं आणि ती काय म्हणते बघा, ठीक आहे, ठीक आहे, थांबा, ठीक आहे थांबा, मी पैसे घेऊन येते. मी काय करते, पैसे घेऊन येते. असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे आली, ती आईबाबांकडे निघाली. मग शिवानीनं काय केलं, त्या हलवायाला म्हणाली ठीक आहे थांबा, मी पैसे घेऊन येते. आणि मग गर्दीतून वाट काढत ती तिच्या आई वडिलांकडे निघाली आणि आईला ती हाक मारते, आई. बघा हाक मारल्यानंतर या पद्धतीनं काही चिन्ह वापरली जातात. <coughs> आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. शिवानी काय म्हणते, आई अगं भाजी विकून जे पैसे आलेत ना त्या पैशांची थैली मला दे, जे चिल्लर आहे आपल्याकडं त्याची थैली, त्याची पिशवी मला दे. आई विचारते, का ग, काय झालं, कशाला पाहिजे? आईने प्रश्न विचारला, का ग, काय झालं, कशाला पाहिजे तुला ती थैली, कशाला पाहिजे ती चिल्लर पैशांची पिशवी? मग शिवानी काय म्हणते, अगं आई ती एक गंमत आहे, तू पण चल. शिवानी म्हणते, आई ती एक गंमत आहे, तू पण बघायला चल.
आणि मग चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. आणि मग आई आणि शिवानी ह्या दोघीजणी चिल्लर पैशांची पिशवी घेऊन निघाल्या. मिठाईच्या दुकानाजवळ तशीच गर्दी होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या आणि मग गर्दीतून वाट काढत त्या मिठाईच्या दुकानाजवळ हलवायाजवळ आलेल्या आहेत. आणि मग पुढं काय झालं तर हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. चिल्लरची पिशवी ज्या शिवानीच्या हातामध्ये होती ती पिशवी काय केली, शिवानीनं वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा अशी चिल्लरची पिशवी वाजवली. खुळखुळ आवाज झाला, पैशांचा आवाज आला चिल्लरचा. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. गर्दीतले लोक ऐकत होते. आणि पुढं बघा, शिवानी प्रश्न विचारते, मिळाले पैसे? शिवानीने प्रश्न विचारला, पैसे मिळाले का? मग हलवाई म्हणतोय, कसले पैसे, कुठं मिळाले, मला कुठं मिळाले पैसे, कसले पैसे? त्यावेळी <coughs> शिवानी म्हणते, अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. तुमच्याकडनं मी काय घेतलेला आहे? मिठाईचा वास घेतला. मी मिठाई घेतली का? नाही घेतली, फक्त मिठाईचा वास घेतला. मग त्याची किंमत काय असणार? मग त्या मिठाईच्या वासाची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? शिवानीनं प्रश्न विचारला. बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. गर्दीतले लोक म्हणाले बरोबर. इथं बघा एक वेगळं चिन्ह दिसतंय, हे बघा, हे जे चिन्ह आहे याला म्हणायचं दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्याच्या तोंडचं वाक्य आहे असं ज्यावेळी दाखवायचं असतं त्यावेळी दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. दुहेरी अवतरण चिन्ह. याआधी आपण एकेरी अवतरण चिन्ह पाहिलं, आता हे जे चिन्ह आहे ते कसं आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. गर्दीतले लोक म्हणाले बरोबर आहे शिवानीचं. ज्याप्रमाणे मिठाईचा वास शिवानीने घेतला त्याप्रमाणे पैशाचा आवाज आता हलवायाला ऐकायला मिळाला. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता.
शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. अशी ही छोटीशी सुंदर गोष्ट आहे. गोष्टीचं नाव आहे वासाची किंमत. आणि या गोष्टीमध्ये आपण शिवानीनं हलवायाची फजिती कशी केली, हलवायाला वाटलं की ही छोटीशी मुलगी सहज फसेल, पण शिवानी फसली नाही. तिनं चतुराईनं हलवायाला उत्तर दिलं आणि त्यातूनच तिला तिच्या चतुराईचा सगळ्यांना अनुभव आला, सगळ्यांना तिचं कौतुक वाटलं. अशी ही चित्रकथा. तिचं नाव होतं वासाची किंमत. आणि शिवानी नावाप्रमाणेच खूप चतुर आणि हुशार आहे हे देखील आपल्याला इथं पाहायला मिळालेलं आहे. बाळांनो, तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. असाच अभ्यास करत राहा. धन्यवाद.